आज या ठिकाणी पुणे जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुकी संदर्भामध्ये लोणी काळभोर वडकी या पंचायत समिती गणामध्ये आज फिरत असताना वडकी गावामध्ये नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे. तुम्ही पाहिलं असेल की मोठ्या प्रमाणात नागरिक सुद्धा या ठिकाणी प्रचार रॅलीमध्ये सहभागी झाले होते आणि आम्ही फिरत असताना, लोकांच्याकडे जात असताना लोकांची एकच भावना आहे की राष्ट्रवादी काँग्रेसने आमच्या परिसराचा या ठिकाणी विकास केलेला आहे, त्यामुळे आम्ही राष्ट्रवादी काँग्रेससाठी या ठिकाणी मतदान 100% आम्ही करणार आहोत आणि या भागातून राष्ट्रवादीला चांगलं मतदान होईल अशी आम्हाला आशा वाटते. प्रत्येक ठिकाणी जात असताना, लोकांची हितगुज करत असताना राष्ट्रवादीने केलेली विकास कामं आणि राष्ट्रवादीच्या संदर्भात महिला वर्गामध्ये विशेष करून अजितदादा पवार साहेब, माजी उपमुख्यमंत्री, आपले स्वर्गीय नेते, यांनी लाडकी बहीण योजना जी राबवली, महिला बोलताना दादांविषयी भावूक होऊन बोलत होत्या आणि त्या सांगत होत्या की आम्ही आज दादांनी आम्हाला जी लाडकी बहीण योजनेमार्फत मदत केलेली आहे, प्रत्येक घराघरात ती मदत पोचलेली आहे, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणी या अजितदादांच्या या घड्याळ चिन्हासमोरचं बटन 100% दाबतील आणि वडकीमधून चांगलं मताधिक्य राष्ट्रवादी काँग्रेसला मिळेल हे आजच्या प्रचार फेरीवरनं आमच्या लक्षात आलं. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हा परिषदचे उमेदवार सौ शीतल सुजित कांबळे यांचं चिन्ह आहे घड्याळ आणि पंचायत समिती लोणी काळभोर वडकी गणातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या पंचायत समितीचे उमेदवार रेश्मा युवराज काळभोर यांचं चिन्ह आहे घड्याळ. या दोन्ही घड्याळाच्या चिन्हाला वडकीमधून चांगला रिस्पॉन्स मिळेल आणि येणाऱ्या 7 तारखेला घड्याळ या चिन्हासमोरचं बटन दाबून लोक घड्याळाला प्रचंड बहुमताने विजयी करतील याबाबत माझ्या मनात कुठलीही शंका नाही.